नमस्कार, मी महेश बाळासाहेब तापकीर. मी समर्थ पतसंस्थेच्या चरोली शाखेत शाखा व्यवस्थापक या पदावर गेली दोन वर्षापासून कार्यरत आहे. समर्थ पतसंस्थेविषयी बोलायचं म्हणले तर आत्ताच प समर्थ पतसंस्थेने रौप्य महोत्सव पूर्ण केले. या पंचवीस वर्षाच्या कालखंडामध्ये पत पतसंस्थेने आत्तापर्यंत दोनशे त्र्याण्णव कोटींचा बिझनेस केला असून शाखेचा विस्तार आठ शाखामध्ये आठ शाखांचा विस्तार केला आहे. समर्थ पतसंस्थेमध्ये अनेक विविध अशा कल्याणकारी योजना सभासदांना किंवा समाजातील ग्राहकांना लागू चालू केल्या. यामध्ये स्पेशल आवर्तक असेल, पिग्मी असेल, I L असेल, यामध्ये छोट्या गुंतवणुकीतून मोठी बचत कशी तयार करू शकता किंवा किंवा ग्राहकाला त्या छोट्या गुंतवणुकीपासून मोठे पैसे कसे मिळू शकतात, यासाठी समर्थाने अशा योजना चालू केली आहे. यामध्ये स्पेशल आवर्तक ही आत्ताच समर्थ पतसंस्थेने योजना चालू केली असून आत्तापर्यंत असे चांगले किंवा सॅटिस्फाईड कस्टमर पतसंस्थेला भेटले आहेत. समाजातील विविध तळागाळातील घटकांना सम पतसंस्थेने कर्जरूपी योजनेतून त्यांची आर्थिक प्रगती कशी साध्य करता येईल यासाठी त्यांना आर्थिक हातभार लावून कत पतसंस्थेने मोठ्या प्रमाणात कर्ज पुरवठा केला. या कर्जरूपी योजनेमधून त्यांची आर्थिक प्रगती झालेली आहे. समर्थ पतसंस्थेमध्ये मला काम करण्याची संधी मिळाली याबद्दल मी पतसंस्थेचा आभारी आहे. धन्यवाद.